परळी खोऱ्यात गेल्या 2 दिवसापासून पावसाने दमदार हजेरी लावली असून किल्ले सज्जनगडावरील छत्रपती शिवाजी महाराज महाद्वाराच्या उजव्या बाजूला असलेला बुरुजाचा काही भाग रविवारी रात्री 8च्या दरम्यान ढासळला आहे. ढासळलेल्या बुरुजाचा भराव पायरी मार्गावर ढासळत असून अजूनही काही भाग रात्री उशिरापर्यंत पायरी मार्गावर येईल अशी परिस्थिती सद्यस्थितीत जाणवत आहे. हा पायरी मार्ग सध्या बंद झाला असून भाविकांना पर्यायी मार्ग म्हणून बस स्थानक ते क्रेन मार्गावरील खिंडीतील रस्ता वापरावा लागणार आहे. या परिसरात सध्या पाऊस सुरू असून श्री समर्थ रामदास स्वामी संस्थानाने केलेल्या पार्किंगच्या वरील रस्त्यावरही मातीचा भराव ढासळला आहे. भाविकांना संस्थानिकांनी गडावर येता जाता सावधानता बाळगली पाहिजे. येथील मातीचा भराव कधीही ढासळेल अशी परिस्थिती निर्माण झाली आहे.
10वी 12वी पदवीनंतर उत्तम व खात्रीशीर करिअरसाठी निवड करा मुंबई कॉलेज ऑफ हॉटेल मॅनेजमेंट साताराची.
Degree in hospitality studies, diploma in hotel मॅनेजमेंटचे running courses, diploma in fashion designing.
अनुभवी व तज्ज्ञ शिक्षकांचे योग्य मार्गदर्शन, पंचतारांकित हॉटेल्समध्ये प्रशिक्षण व नोकरी.
याचबरोबर परदेशात नोकरीची सुसंधी.
आमचा पत्ता 310 बसप्पा पेठ, नवीन यशवंत हॉस्पिटल जवळ, राधिका रोड, सातारा.
मोबाईल नंबर 9604066002.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.